हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस, शालिवान शक एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर ऋतू शिशिर, मास मार्गशीर्ष, उत्तर रात्री तीन वाजून सत्तावन्न मिनिटांनंतर पौष मासाला सुरुवात होईल. पक्ष मित्रांनो कृष्ण पक्ष आहे. उत्तर रात्री तीन वाजून सत्तावन्न मिनिटांनंतर शुक्ल पक्षाला सुरुवात होईल. तिथी मित्रांनो आजची अमावस्या तिथी आहे. उत्तर रात्री तीन वाजून सत्तावन्न मिनिटांनंतर प्रतिपदा तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो मूळ नक्षत्र आहे. रात्री अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनंतर पूर्वाषाढा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वृद्धी योग आहे. रात्री आठ वाजून बत्तीस मिनिटांनंतर ध्रुव योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो चतुष्पाद करण आहे. दुपारी चार वाजून तीन मिनिटांनंतर नागकरणाला सुरुवात होईल आणि उत्तरात्री तीन वाजून सत्तावन्न मिनिटांनंतर किंस्तुघ्न करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे सूर्योदय सकाळी सात वाजून बारा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी असेल. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरव दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमान शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभादी षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम सहस्रे उत्तरायणी शिशिर ऋतू मार्गशीर्ष मासे कृष्ण पक्षे सोमवार वासरे मूळ नक्षत्रे वृद्धी योगी चतुष्पात करणे अमावस्या शुभतिथौ वीर गोत्रात उत्पन्न कडप्पा मोह पात्र दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी चार वाजून तीन मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मुहूर्तासंबंधी आपण पाहायचे आहे तर मुहूर्तासंबंधी बोलायचे झाले तर आज अमावस्या असल्याने कोणत्याही प्रकारच्या धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही. अशावेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही धार्मिक विधीसाठी नाना प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, एकदम इमर्जन्सी असेल तरच यांचा वापर केला जातो, तोही पंडिताच्या माध्यमातून जन्मकुंडली तपासून, कारण ते परिपूर्ण असे मुहूर्त नसतात. त्यात काहीतरी कमी असल्याने मिळणाऱ्या फळात देखील कमीपणा येण्याची शक्यता असणार आहे. मित्रांनो, विधी दरम्यान काही बाधा येण्याची देखील शक्यता असणार आहे. मित्रांनो, आता पंचांगातली इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, सोमवती दर्श अमावस्या आहे. या संबंधीचा माझा स्वतंत्र व्हिडिओ आहे, तो आपण पाहू शकता. मित्रांनो, अमावस्याच्या द-, दरम्यान आपण नेमके काय करायला हवे ते यामध्ये सविस्तरपणे सांगितलेले आहे. अमावस्या श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. जर आपले कोणी पूर्वज आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील या तिथीवर, तर कृपा करून आपण त्यांच्या नावाने पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म घरी किंवा तीर्थक्षेत्री करू शकता. मित्रांनो, विधिवत पंडिताच्या माध्यमातून पण अपराह्न काळामध्ये, तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपण जे रेग्युलर आपले होम यज्ञ कर्मकांड आहेत ते करू शकता केव्हाही, पण नव्याने काही सुरुवात करू शकणार नाही. राहुकाळ सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत आहे. या वेळेपर्यंत जर या वेळेमध्ये जर आपल्याला महत्त्वाची कामे करायची असतील तर ती करू नका, कारण राहू आपले कामे बिघडवणार, त्यामध्ये तो यश देणार नाही, सफलता देणार नाही. त्यामुळे आपण महत्त्वाची आपली कामे तिथेच थांबून ती इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, होऊ शकते आपल्याला यश प्राप्त होईल. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये गुरु बारा ऑक्टोबर ते सात जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वक्री असणार आहे. या वक्रीपणाचे फळ गुरु आपल्याला आपल्या कुंडलीशी जसा संबंधित आहे त्याचप्रमाणे तो प्रदान करणार आहे. शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे फळ आपल्याला देईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगा संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.